खूप स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व ताईंना विनंती आहे की शेवटपर्यंत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुमचा जो 12वा हप्ता आहे, 12वा हप्ता तुमचा कधी मिळणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता 11वा हप्ता जमा झाले, परंतु 12वा हप्ता कधी मिळणार आहे जून महिन्याचा, तर 12 हप्त्याचं काय, तर ह्या संदर्भात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, 10 जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी महत्त्वाचा असतो, त्यामुळे वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचे 1500 रुपये जमा केले जाऊ शकतात अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तर तसे झाल्यास बघा तुम्हाला मी कळवणार आहे. तसेच तर बघा, 10 जूनला वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी महत्त्वाचा असतो, त्यामुळे वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये जून महिन्याचे 1500 रुपये जमा केले जाऊ शकतात अशी चर्चा सुरू असताना झाली आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. जर तसे झाले तर मेचा हप्ता जूनचा हप्ता मिळून या महिन्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, 3000 रुपये त्यांना मिळणार आहे. तर ही आताची मोठी बिग अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. आता 3000 रुपये कोणाला भेटत आहे बघा, लाडक्या बहिणींना तांत्रिक कारणामुळे एप्रिल महिन्याचे 1500 रुपये आले नव्हते. त्या लाडक्या बहिणींना आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत एप्रिलचे 1500 आणि मे महिन्याचे 1500 मिळून 3000 रुपये भेटणार आहे. बघा, म्हणजे एप्रिलचे 1500 आणि मे महिन्याचे 1500, त्यांना जर काही अडचण असेल तर त्यांना मिळाले नसणार, परंतु त्यांना आता हे 3000 रुपये एकत्र खात्यामध्ये मिळणार आहे अशी बातमी समोर आलेली आहे. आणि पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणी जर बोर्डाच्या CBDT आयकर रिटर्न डेटाचा वापर केला जाणार आहे, जेणेकरून केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांपर्यंतच दर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ पोहोचेल. 3 जून रोजी CBDTने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार महिला आणि बालविकास बालकल्याण विभागाच्या सचिवांना आयकर कायद्याच्या कलम 138 अंतर्गत IT data मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, IT data जो आहे तो मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाचं. तसेच असल्याचे स्पष्ट केले जात आहे. लाडकी बहीण योजनेत 21 ते 65 वयोगटातील अल्प उत्पन्न गटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, सोडलेल्या किंवा एकट्या महिलांसाठी आहे. सध्या 3719 कोटी रुपयाचा निधी मे महिन्याचा वितरित करण्यात आला असून 2.47 कोटी महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता आहे. बघा, 2 कोटी 47 लाख महिलांना. तर ही सर्वात मोठी खुशखबर असल्याचे बातमी समोर येत आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
तर करण्यात आले. दर महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होतोय. हे पैसे त्यांना बघा, हे पैसे जमा होण्याची एक ठराविक तारीख अद्याप ठरवण्यात आली नाही. अनेकदा महिलांना उलटूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होत नाहीत. तर बघा, बहुतेक महिलांचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत, परंतु त्यांना बघा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे. लाडक्या बहिणींना 5 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार नाही, कारण काय तुमचंही नाव आहे का? तर बघा, 5 लाख ज्या अशा महिला आहेत ते त्यांना 1500 रुपये मिळणार नाही. तर काय कारण आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, बघा लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली. जवळपास 5 लाख ज्या लाडक्या बहिणी त्यांना लाभ मिळणार नाही. तर पुढे बघा, तर बघा लाडकी बहीण योजनेत 21 ते 65 वयोगटातील अल्प उत्पन्न गटातील विवाहित विधवा घटस्फोटित, तर बघा कोणत्या कोणत्या महिला आहेत, विवाहित विधवा घटस्फोटित सोडलेल्या किंवा एकट्या महिलांसाठी सध्या 3719 कोटी रुपयाचा निधी मे महिन्यात वितरित करण्यात आला असून 2.47 कोटी महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मी सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत होतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडक्या बहिणीसाठी बघा 2100 रुपये जून महिन्याचा जो आहे तो हप्ता कधी मिळणार आहे त्याबाबत अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. आता लवकरच त्यांना जो हप्ता आहे तो हप्तासुद्धा जमा होणार आहे. बघा, वटपौर्णिमेचा मुहूर्त साधण्यात आलेला आहे, परंतु बघू आपण 10 तारखेला जमा झाला तर ठीक, नाही तर पुढे पण शक्यता वाढू शकते. तर बघा, जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत डेली पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट, गुड न्यूज. तर बघा, तुम्हाला सांगितलं होतं की 3-3 हजार रुपये कोणाला मिळणार आहे. एप्रिल आणि मे महिन्याचे ज्यांचे हप्ते आले नाही तर त्यांना 3-3 हजार रुपये मिळणार आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जर शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट ठेवू.
तर बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब, बस हे 2-3 कामं तुम्ही करून ठेवा ताईंनो. 100% तुमचं जे पैसे आहे ते खात्यामध्ये जमा होतील. आणि तुम्हाला जे बी काही भविष्यामध्ये अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.